अजून एक मोठी बातमी, मुंबईसह मुंबईला लागून असणाऱ्या सगळ्या महापालिकांकरता भाजपनं जोरदार आखणी सुरू केलेली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chawhan यांच्याकडून ठाणे, रायगड, पालघर, कल्याण डोंबिवलीसाठी जोरदार व्यूहरचना आखण्यात आली आहे. पुणे आणि नाशिकमध्येही मित्रपक्षांना बाजूला सारत भाजपची ताकद वाढवण्यावर ravindra chawhan यांच्याकडून विशेष लक्ष दिलं जात आहे. ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, पनवेल, उल्हासनगर, वसई विरार या आठ महापालिकांवर भाजपला स्वबळावर सत्ता हवी आहे. तर मुंबईमध्ये युती असली तरीही प्रत्यक्ष जागा वाटपात भाजपच पुढे कशी राहील यावरच भाजपचा भर आहे. प्रदेशाध्यक्ष ravindra chawhan यांनी कार्यभार स्वीकारल्यापासून अतिशय शांतपणे कसलाही गाजावाजा न करता, बडेजाव न करता मुंबई आणि लगतच्या सगळ्या महापालिकांवर भाजपची जोरदार बांधणी सुरू केलेली होती. आपण थेट जाऊया राहुल जोरी यांच्याकडे, त्यांच्याशी अधिक बोलूया. राहुल, devendra fadnavis यांचे अत्यंत विश्वासू आणि आत्ताचे प्रदेशाध्यक्ष ravindra chawhan यांची हीच खासियत राहिली आहे का की अत्यंत शांतपणे गाजावाजा न करता, कुणाच्याही नजरेत न येता अत्यंत चोखपणे पक्षानं दिलेली बांधणी करायची आणि तेच महापालिका निवडणुकींच्या तोंडावर सुद्धा दिसतंय का?
अगदी सुवर्णा, खरं तर याला लागूनच एक महत्त्वाचा मुद्दा बघितला पाहिजे की प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर माध्यमांसमोर किंवा कुठल्याही जाहीर भाषणामध्ये ravindra chawhan जरी दिसत नसले तरी प्रत्यक्ष जमिनीवर मैदानात येणाऱ्या निवडणुकांची पूर्ण तयारी करताना ravindra chawhan मात्र कामाला लागलेत. रात्रंदिवस एक करत एकंदरीत जर बघितलं तर ज्या पद्धतीनं काल कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे म्हात्रे यांचा पक्षप्रवेश जो ravindra chawhan यांच्या उपस्थितीत पार पडला, त्याचा एक सूचक इशारा जो आहे तो कुठे ना कुठे मित्रपक्षांना म्हणावा लागेल. फक्त कल्याण डोंबिवलीच नाही तर पनवेल असेल, वसई विरार, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे या सगळ्या भागात एकंदरीत बघितलं तर प्रदेशाध्यक्ष पदाची स्वीकारली सूत्र स्वीकारल्यानंतर गणेश नाईक यांनी तर थेटपणे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आपलं धडाका जो आहे तो सुरू केला होता. त्याच गणेश नाईकांना पालघर आणि ठाणे ग्रामीणची जबाबदारी देत ravindra चव्हाणांनी आपला जो एक्का आहे तो टाकलाय. तर दुसऱ्या बाजूला एकंदरीत बघितलं तर या सगळ्या महानगरपालिकांची गणितं बघितली, उल्हासनगर असेल, वसई विरार महानगरपालिका असेल, आप्पा ठाकूर ज्यांचं एक मोठं प्रस्थ वसई विरार महानगरपालिकेमध्ये आहे त्यांचा आणि ravindra चव्हाणांचं देखील खूप चांगलं सूत जुळलंय असं देखील म्हणायला हरकत नाही. एकंदरीत बघितलं तर मागच्या विधान परिषदा आणि राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये आप्पांची तीन मतं भाजपकडून म्हणजेच महायुतीच्या बाजूने कसं राहतील यामध्ये सर्वात मोठा प्रिलोर जो राहिला होता तो अर्थात ravindra chawhan यांचा राहिला होता. कुठलाही गाजावाजा न करता, खास करून कुठलीही माध्यमांसमोर चर्चा न करता, जाहीर भाषणात वक्तव्य न करता या सगळ्या महानगरपालिका या भाजपच्या एक हाती म्हणजेच महापौर भाजपचा आणि स्थायी समिती अध्यक्ष भाजपचा, याचं अर्थकारण यासोबतच राजकारण जर आपण नीट बघितलं तर एक दोन नाही तर तब्बल या सगळ्या महानगरपालिका आणि त्याच्या अखत्यारीत येणाऱ्या भागांमध्ये विधानसभेच्या एक दोन नाही तर तब्बल एकशे पंधरा जागा या येतात. यासोबतच या सगळ्या महानगरपालिकांचं अर्थकारण बघितलं तर एक लाख कोटींच्या घरात त्यांचा वार्षिक अर्थसंकल्प जो आहे तो आहे आणि त्यामुळं कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही मित्रपक्षांना फार तिथं ताकद न मिळतो देता भाजपची जास्तीत जास्त ताकद वाढवण्यावर रवींद्र चव्हाणांनी भर दिलाय. आणि याचंच फलित म्हणून येत्या काळात खास करून नाशिकमध्ये देखील एक हाती शिव शिवसेनेला बाजूला लावून भाजप कशी लढते, यासोबतच रायगड सारख्या ठिकाणी, कोकणात देखील आणि या सगळ्यासोबतच भाजपची सर्वाधिक सत्ता कशी वाढेल आणि त्यामध्ये देखील मित्रपक्षांच्या बालेकिल्ल्यातच चांगली लोकं हेरत त्या ठिकाणी कामाला रवींद्र चव्हाण लागले असं म्हणावं लागेल.
नक्की नक्की. त्यामुळे मुंबई आणि आजूबाजूच्या सगळ्या महापालिकांमध्ये आखणी बांधणी पूर्ण झाली असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. धन्यवाद राहुल माहिती दिल्याबद्दल. पुढच्या.